सुटला 51 सुटला. एक बाद, दोन बाद, तीन बाद. आता ड्रायव्हर पलीकडच्या गाडी कशाला हाणताय? बघा कोण सर्व येतोय. पंचांचाही कस पणाला आता नक्की निकाल कुणाला. सुंदर असे लढा चालू आहे दोघात. सुंदर, अतिशय सुंदर.
गट क्रमांक 51चा निकाल. 51चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी मोहित सेठ धुमा, सुसगाव, पुणे मुळशी ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या बाजीनानाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र.
सुंदर असे गाडी पाहिले. डावीला पाहला स्वर्गीय प्राजक्ता सर्वे कराड मलकापूर, प्रणयराज कराड मलकापूर आणि प्रतिभांना सर्वे कराड मलकापूर यांचा या ठिकाणी हिर्या पाहला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी रेठरेकरांचा सावकार पाहला. सुंदर असे गाडी पडली बाजीनाना गाडी या ठिकाणी सीमेला पात्र. हिरे आणि सावकारची गाडी. वळवा 52 वळवायचा आहे. हेगला पहलवान तात्यासाहेब कचरे.